प्लॅस्टिक फुलांमुळे वंध्यत्व आणि यामागील चीनचा डाव. ganeshotsav सण जवळ आला आहे. सण म्हटलं की सजावट, फुलं, लाईट्स सर्व तामझाम तर आलाच. याच पार्श्वभूमीवर चीन एक छुपी खेळी खेळत आहे. आज आपण Ghyasamjunच्या या भागातून या विषयाचा खुलासा जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रशांत तुमच्या सर्वांचं आजच्या Ghyasamjunच्या या भागात स्वागत करतो. ganeshotsav सण जवळ आला आहे आणि आपल्याकडे गणेश उत्सवाची धामधूम फार जबरदस्त असते. या पार्श्वभूमीवर मुंबई, पुणे, नाशिक यासारख्या मोठ्या शहरांमध्ये करोडो रुपयांची उलाढाल होत असते. यात सजावटीसाठी वापरल्या जाणाऱ्या फुलांचा देखील समावेश असतो. पण ही फुलं आपल्यासाठी प्रचंड धोक्याची ठरू शकतात असे दावे आता समोर येत आहेत. गेल्या काही वर्षात गणेश उत्सवामध्ये सजावटीसाठी प्लॅस्टिकच्या फुलांचा वापर करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मात्र हीच वेगवेगळ्या रंगाची सदा टवटवीत दिसणारी फुलं आपल्यासाठी प्रचंड हानिकारक आहेत. ती कशा पद्धतीने हानिकारक आहेत यावर एक नजर टाकूया. प्लॅस्टिक फुलं ज्या रसायनांपासून बनविली जातात त्यातील घटक आपल्याला का इजा करू शकतात हे आपण पहिल्यांदा पाहूयात. मेटॅलिक ऑक्साईड आणि टायटॅनियम डायऑक्साईड यांचा वापर फुलांच्या रंगासाठी केला जातो. तर फुले चमकदार दिसण्यासाठी मेटॅलिक ऑक्साईड्स हे रसायन वापरले जाते. तर टायटॅनियम डायऑक्साईड हे रसायन कॅन्सर निर्मितीसाठी पूरक मानले जाते. विशेषतः जेव्हा ते श्वासावाटे शरीरात जाते तेव्हा ते खूप घातक ठरत असते. हे अतिसूक्ष्म कण नाकावाटे थेट फुफ्फुसामध्ये प्रवेश करतात आणि दीर्घकाळ संपर्कात राहिल्यास फुफ्फुसाचा कर्करोग अर्थातच लंग कॅन्सर होण्याची शक्यता कित्येक पटीने वाढत असते. विषारी वायू व त्यांचा गंध याचा काय परिणाम होतो ते आता आपण पाहूयात. तर प्लॅस्टिकच्या फुलांच्या प्रक्रियेत वापरले जाणारे केमिकल्स हळूहळू व्होलाटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड्स स्वरूपात हवेत गंधासारखे पसरत असतात. हा गंध आपण दररोज श्वासावाटे घेत असतो, जो श्वसन संस्थेवर, त्वचेवर व प्रजनन क्षमतेवर परिणाम करू शकतो, ज्याने कायमचं वंध्यत्व देखील येऊ शकतं. पिवळा झॅन्थिन रंग म्हणजे थेट कर्करोगालाच निमंत्रण असतं. काही कृत्रिम फुलांना पिवळसर रंगाची झराळी देण्यासाठी झॅन्थिन रंगद्रव्य वापरले जाते. हे रंगद्रव्य झॅन्थिन क्लास्टाइड्स मध्ये मोडते, जे अनेक संशोधनानुसार डी एन ए मध्ये बदल घडवणारे आहे हे सिद्ध झाले आहे. विशेषतः यांचा प्रभाव बाळंतपणात, लहान मुलांमध्ये आणि वृद्धांमध्ये दिसून येतो. फुफ्फुसाचा कर्करोग. अशा प्रकारे टायटॅनियम डायऑक्साईड फुफ्फुसांचा कर्करोग, श्वसन प्रणालीचा ऱ्हास, तर मेटॅलिक ऑक्साईड त्वचा आणि डोळ्यांची जळजळ, अस्थमा, एलर्जी, डोकेदुखी, थकवा व प्रजनन क्षमतेवर गंभीर परिणाम करतात. एकूणच सारांश काय तर कृत्रिम फुलांचा आकर्षक रंगामागे लपलेलं हे घातक रसायनांचं जग आपल्या आरोग्यावर दीर्घकालीन घातक परिणाम करू शकते. चीन या मार्केटमधून भारतावर एक प्रकारे प्रचंड घातक हल्ला करण्याच्या तयारीमध्ये आहे, परंतु तो उघड्या डोळ्यांनी सहज दिसणारा नाही. म्हणूनच सौंदर्यासोबत आरोग्याचाही विचार करून पर्यावरण पूरक आणि नैसर्गिक पर्याय निवडणं ही काळाची खऱ्या अर्थानं गरज आहे. तर मंडळी, तुम्ही नेमकं काय निवडणार? प्लॅस्टिक फुलांपासून होणारा त्रास की नैसर्गिक फुलांपासून मिळणारं दीर्घ आणि निरोगी आयुष्य? कमेंट करून नक्की कळवा व अशाच महत्त्वाच्या विषयांना समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मग काय, सगळा विषय घ्या समजून आपल्या भाषेत.